नमस्कार, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिकचे जे निरनिराळे अभ्यासक्रम आहेत, या सर्व अभ्यासक्रमांचे ऑनलाईन अर्ज भरून प्रवेश सुरू आहेत. तर आपण ऑनलाईन अर्ज ज्या अभ्यासक्रमाला करू इच्छिता किंवा ज्या अभ्यासक्रमाला प्रवेश घेऊ इच्छिता त्या अभ्यासक्रमाविषयीची संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी आपल्याला त्या अभ्यासक्रमाचं माहिती पुस्तक वाचणं आवश्यक आहे. यामध्ये आपल्याला अभ्यासक्रमाचा कालावधी, अभ्यासक्रमाचे विषय, अभ्यासक्रमासाठी लागणारी फी अशी संपूर्ण माहिती या माहिती पुस्तकामध्ये मिळते. त्याच्या सहाय्याने आपल्याला अभ्यासक्रमाला प्रवेश घेणं सोपं जाईल. तर या व्हिडिओमध्ये आपण यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या कोणत्याही अभ्यासक्रमाला जर आपल्याला प्रवेश घ्यायचा असेल तर त्यापूर्वी आपण त्याचं माहिती पुस्तक कसं आपल्या फोनमध्ये डाउनलोड करून घेऊ शकतो याविषयीची माहिती पाहणार आहोत. यासाठी आपल्या फोनमध्ये ब्राउझर ओपन करा आणि सर्च बॉक्समध्ये आपल्याला YCMOU टाकून सर्च करायचं आहे. नंतर जी पहिली लिंक आहे ycmou.digitaluniversity.ac, त्या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या पेजवर जाण्यापूर्वी आपल्याला एक इथं प्रवेशद्वाराच्या यानं बरेच सारे जे प्रवेश आहेत यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामार्फत दिले जाणारे त्याविषयीची माहिती आहे, ते आपण क्लोज इथं टॅबवरती क्लिक करून क्लोज करा. आणि त्यानंतर माहिती पुस्तक डाउनलोड करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी ॲडमिशनची या काळ्या पट्टीमध्ये जी एक टॅब आहे ॲडमिशन, या ठिकाणी ही ॲडमिशन ही जी टॅब आहे त्या ॲडमिशन टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. ॲडमिशन टॅबला क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला ॲडमिशन प्रोसेस, त्यांचे काही दूरध्वनी क्रमांक आहेत, ज्या ॲडमिशनबाबतच्या ज्या सूचना आहेत त्या सूचनासुद्धा इथं पाहू शकता. आणि आपल्याला माहिती पुस्तिका डाउनलोड करण्यासाठी माहिती पुस्तिका शैक्षणिक सत्र जुलै 2025 येथे क्लिक करा, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या बॉक्सवरती आपल्याला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला जे अभ्यासक्रम यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामार्फत आता या प्रवेश प्रक्रिया चालू आहे त्या अभ्यासक्रमांची संपूर्ण लिस्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. ह्या लिस्टमध्ये आपल्याला सर्टिफिकेट लेवल प्रोग्रॅम आहेत, हे जवळजवळ 35 आहेत. त्याचबरोबर PG degree level जे प्रोग्रॅम आहेत ते साधारणपणे 25 आहेत आणि डिग्री लेवल प्रोग्रॅम आहेत ते 21 आहेत. जसे बी निरनिराळ्या प्रोग्रॅम वाईज आपल्याला इथं जी यादी दिसते, म्हणजे समजा आपल्याला MA admission घ्यायचं असेल तर PG degree level program आहे, त्यामध्ये MAचे वेगवेगळे जे विषय आहेत त्या विषयानुसार आपल्याला इथं ॲडमिशन घेता येईल. त्याचबरोबर MCom आहे, MA yoga आहे, MSc आहे, असे सगळे जे अभ्यासक्रम आहेत त्यांची इथं लिस्ट येईल. डिग्री लेवलचे जे अभ्यासक्रम आहेत त्यामध्ये BA आहेत निरनिराळ्या विषयांमध्ये, BSc आहे, B.Ed शिक्षणक्रम आहे. त्याचबरोबर डिप्लोमा लेवलमध्ये सुद्धा जे अभ्यासक्रम आहे ते आपण पाहू शकता. ज्या अभ्यासक्रमाला मला प्रवेश घ्यावायचा आहे त्या अभ्यासक्रमासमोरील क्लिक here ह्या टॅबवरती क्लिक करूया. आपल्याला समजा MA Marathi या अभ्यासक्रमाला प्रवेश घ्यायचा आहे, त्याच्यासमोरील क्लिक हिअरला क्लिक करा.
क्लिक हिअरला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं MA मराठीचं जे माहिती पुस्तिका आहे डाउनलोड होईल. यामध्ये आपल्याला संपूर्ण इथं अनुक्रमणिका आपण पाहू शकता. त्यामध्ये मुक्त विद्यापीठाचा परिचय आहे, विद्याशाखेचा परिचय आहे, अध्ययन पद्धती, शिक्षणक्रमाविषयी, शिक्षणक्रम आराखडा, शिक्षणक्रमाची उद्दिष्टे वगैरे संपूर्ण जी माहिती आहे. MA first इयरचा जो अभ्यासक्रम आहे, MA द्वितीय इयरचा अभ्यासक्रम, प्रवेश पात्रता, कालावधी, माध्यम, शिक्षणक्रम शुल्क, या सगळ्या गोष्टी आपण यामध्ये पाहू शकता. अशा प्रकारे आपल्याला प्रवेशाशी संबंधित संपूर्ण माहिती या माहिती पुस्तकामध्ये उपलब्ध आहे. आपण हे माहिती पुस्तक डाउनलोड करून घ्या आणि त्यानंतर आपल्याला त्या अभ्यासक्रमाशी संबंधित प्रवेशासाठी लागणारी कागदपत्र वगैरे सुद्धा यामध्ये माहिती आहे. आपण ती डाउनलोड करून घेऊन आपण त्या अभ्यासक्रमाला ऑनलाईन प्रवेश घेऊ शकता. धन्यवाद.